मंडळी, राज्यातील हवामानात लक्षणीय बदल पाहायला मिळत आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातही नवीन वर्षातील पहिला चांगलाच पाऊस बरसल्याचं पाहायला मिळालंय. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात आव्हा, तळणी, लिहा, पिंपरी गवळी या परिसरासह इतर गावांमध्ये गुरुवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पाहायला मिळाला. त्यातच आता पुढील 2 ते 3 दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसेच विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, असा भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान आता येत्या पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागाने IMDने म्हटलेलं आहे. यात प्रामुख्याने शुक्रवारी सातारा, सांगली, सोलापूर, बीड, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये अनेक भागांमध्ये तुरळक पाऊस पाहायला मिळू शकतो. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिकसह अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस भाग बदलत मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली.